तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असे पाहणार आहोत की शेवटी सर्वजण एकत्र येतात. त्याचवेळेस प्रमिला ही बोलू लागते की हे बघ, मी तुला जे वचन दिलं होतं त्या वचन मी आज तोडते. तू माझ्या वचनामुळंच आज एवढ्या तू टेन्शनमध्ये आहेस ना, तर ठीक आहे, मी माझं वचन मागं घेते. या पद्धतीचं प्रमिला ही सगळ्यांना बोलते. त्यानंतर एकदम सगळेजण एकदम विचारामध्ये येतात आणि त्यानंतर अर्जुन देखील बोलतो की आता मी या सगळ्या जाचातून मुक्त आहे, तर मला माझ्या मनानं काही गोष्टी करू द्या. आतापर्यंत माझ्या मनासारखं काहीच झालं नाही. तर यानंतर अर्जुन म्हणतो की मला माझ्या पत्नीसोबतच लग्न करायचं आहे आणि ती म्हणजे माझी सायली. त्यानंतर सगळेजण त्याला म्हणतात की ठीक आहे, तुला जसं करायचं आहे तसं कर. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या मनासारखी घटना घडू लागते आणि शेवटी अर्जुन हा सायलीसोबत लग्न करण्यास तयार होतो. सायली देखील त्या ठिकाणी येते आणि सायली आणि अर्जुन हे दोघेजणे सुखासुखी हे या दोघा जणांचं लग्न होतं. मात्र घरातल्या कोणी देखील खुश नसतं. घरातले सर्वजण नाराज दिसत असतात. लग्न होत असताना मात्र सायली खूपच आनंदामध्ये असते. तिचं स्वप्न प्रत्यक्षामध्ये उतरत असतं. तर मित्रांनो, फायनली सायलीचं स्वप्न आता पूर्ण झालं आहे आणि अर्जुन आणि सायली या दोघांचंच लग्न झालेलं आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये बघूया आता तन्वी कशा प्रकारे खेळ खेळते आणि या दोघा जणांच्या सुखी संसाराला नजर लागू नये अशीच आपण प्रार्थना करूया. भेटूया पुढील एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.